नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी भागातील आरोग्य सुविधा आणि रस्त्यांचा अभाव, अजूनही बांबूच्या झोळीतून रुग्णवाहतूक. भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे उलटली असताना देखील नंदुरबार जिल्ह्यातील काही आदिवासी भागांमध्ये आजही मूलभूत सुविधा पुरेशा प्रमाणात उपलब्ध नाहीत. याचे जिवंत उदाहरण म्हणजे अक्राणी तालुक्यातील मोजरा पाटीलपाडा येथील घडलेली हृदयद्रावक घटना. सर्पदंश आणि जीव वाचवण्यासाठी खांद्यावर झोळी. मोजरा पाटीलपाडा येथील चौतीस वर्षीय शिवलाल वळवी याला विषारी सापाने दंश केला. रस्त्याचा अभाव आणि आणि पाण्याचा जोर यामुळे रुग्णवाहिका तर दूरच, दुर्गम भागातून कोणतेही वाहन पोहोचू शकत नव्हते. त्यामुळे नातेवाईकांनी एक झोळी तयार केली आणि खांद्यावर उचलून तब्बल तीन किलोमीटरचा जीवघेणा प्रवास सुरू केला. वाटेत मोजरा नदीमध्ये कमरेइतक्या पाण्यातून जावे लागले. शेवटी धडगाव ग्रामीण रुग्णालयात रुग्णाला दाखल करण्यात आले असून सध्या त्याची प्रकृती सुधारत असल्याची माहिती आहे. कुकडीपादरच्या केवडी गावातही तीच दुर्दशा. अशाच प्रकारची दुसरी घटना अक्कलकुवा तालुक्यातील केवडी गावात घडली. रस्त्याचा अभाव असल्यामुळे गर्भवती महिलांना सात ते आठ किलोमीटर अंतर बांबूच्या झोळीतून कष्टाने रुग्णालयात पोहोचवावे लागते. आजच्या डिजिटल युगात देखील हे गाव रस्ता, पूल आणि आरोग्य सेवांच्या प्रतीक्षेत आहे. विकासाच्या दाव्यांना हादरा. या घटना जिल्ह्यातील विकासाच्या दाव्यांना मोठा हादरा देणाऱ्या आहेत. स्वातंत्र्यानंतर अनेक योजना, निधी आणि प्रकल्प राबवले गेले, पण प्रत्यक्षात दुर्गम आदिवासी भागात अजूनही आरोग्य, रस्ते, पाणी आणि वाहतुकीची मूलभूत सुविधा पोहोचलेल्या नाहीत. जनतेची मागणी, आता कृती व्हावी. स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि आरोग्य कर्मचारी यांचे स्पष्ट मत आहे की फक्त आश्वासने नाही, तर आता शासनाने प्रत्यक्ष कृती करत पायाभूत सुविधा पुरवण्यास प्राधान्य द्यावे, अन्यथा अशा घटना पुन्हा पुन्हा घडत राहतील. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
नमस्कार, मी सीताराम पावरा, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस. बघा, आमच्या धडगाव तालुक्यामध्ये सातपुडातील कुशीतील जे अतिदुर्गम भागातील जे गावं आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी आजपर्यंत स्वातंत्र्यानंतर शहात्तर सत्याहत्तर वर्ष झाले तरी देखील आज आम्हाला आमच्या या भागाला स्वातंत्र्य मिळालेलं नाही. कारण आमच्या नावाने कोट्यावधी पैसा खर्च केला जातो, परंतु जसं आमच्या भागात विकास पाहिजे तसं आज आजपर्यंत झालेला नाही. त्याच्यामध्ये गरोदर माता असतील, सर्पदंश असतील, एखादा झाडावरून पडलेला हे असेल, असे अनेक समस्या आहेत. त्याच्यामध्ये शाळेचे विद्यार्थी असतील, त्यांना शाळेमध्ये जायला आता मागे तुम्ही इथलं अक्कलकुवाचा व्हिडिओ देखील पाहिला आहे. असे अनेक समस्या आहेत की ते आजपर्यंत आमच्या भागात म्हणजे पूल रस्ते झालेले नाहीत. त्याच्यासाठी आमच्या भागामध्ये सर्वात मोठी समस्या म्हटल्यानंतर की जे गरोदर माता असतील, आता तुम्हाला व्हिडिओ देखील आम्ही पाठवलेला आहे, दिलेला आहे, आणि सर्पदंश झालेले असतील, असे अनेक मोठमोठे गंभीर प्रश्न आहेत की ते आजपर्यंत म्हणजे तिथं सुटलेले नाहीत. आणि आमच्या या भागाच्या नावाने कोट्याधीश म्हणजे अब्जाधीश पैसा आजपर्यंत खर्च केला गेलेला आहे, परंतु त्यांचा उपयोग हा आदिवासी सातपुडा भागामध्ये म्हणजे त्याचा फायदा हा गोरगरिबांपर्यंत आजपर्यंत पोहोचलेला नाही. आणि त्याच्यामध्ये आम्ही शासना प्रशासनाला विनंती करतो की हे कामं आम्हाला लवकरात लवकर करून द्या, अन्यथा आम्हाला एक मोर्चासारखा म्हणजे पाऊल उचलून आम्हाला उपोषणाची वेळ येऊ देऊ नये अशी आम्हाला अधिकारी असतील, शासकीय जे बी डिपार्टमेंट असेल त्यांना आम्ही अशी विनंती केलेली आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.